शेवटी धनदाडग्यांच्या अतिक्रमणावर प्रशासन विभागाने मारला हातोडा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील पाटचाऱ्यांवरील अतिक्रमण काढण्यासाठी पाटबंधारे विभाग व पालिका प्रशासन यांनी संयुक्तिक मोहीम राबवत शहरातील डोंगरगाव रोडवरील Shrikrishna nursing, Patel residency, Navjeevan super shoppe परिसरातून ओम दवाखाना जवळील पाटचारीवरील अतिक्रमण तोडण्यात सुरुवात केली असता आज रोजी न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार पाठचारी वरील अतिक्रमण काढण्यात आले. उपविभागीय अधिकारी यांनी म्हटल्यानुसार पाटचारी पूर्ण मोकळी करण्यात येईल असे आश्वासन दिले असता शहरवासिया तर्फे पत्रकारांचे कौतुक करण्यात आले आहे. पत्रकार कोणताही असो सुपडसाफ केल्याशिवाय रहात नाही नादी लागू नये म्हणतात. काही धनदांडगे प्रशासनाच्या अधिकारींना कान्या कोपऱ्यात घेऊन जाऊन चर्चा सुरू होती, मात्र जनतेचे लक्ष होते. शहरातील पाठचाऱ्या वरील बेकायदेशीर बांधकाम अतिक्रमण व पाटचाऱ्या मोकळ्या करण्यासंदर्भात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्यातर्फ आदेश पारित करण्यात आले होते. दिनांक ऑगस्ट पंधरा पावेतो पाटचाऱ्यांवरील अतिक्रमण काढून पाट मोकळा करावा अन्यथा संबंधित विभागाविरुद्ध कारवाई करण्यात येईल असा आदेश पारित करण्यात आला होता. मात्र प्रशासनाच्या बैठकीत कुठलाही समन्वय दिसून आला नसल्याने पाटचारी वरील अतिक्रमण काढण्या संदर्भातला मुहूर्त प्रशासनाला मिळत नव्हता. अतिक्रमण काढण्यासंदर्भात पाटबंधारे विभागामार्फत नोटिसा बसविण्यात आल्या होत्या मात्र पाटावरील अतिक्रमण काही व्यावसायिकांनी स्वतःहून काढून घेतली. तर अनेकांचे अनधिकृत शेड जेसीबीच्या माध्यमातून प्रशासनातर्फ काढण्यात आले. प्रत्यक्षरीत्या पाटावरील अतिक्रमण मोहिमेला आजपासून सुरुवात झाली होती. शहरातील सर्वच पाठावरील अतिक्रमण बेकायदेशीर बांधकाम काढण्यात येईल. यात कुठलाही प्रकारचा दुजाभाव केला जाणार नाही असे प्रशासनामार्फत सांगण्यात आले होते. सदर उपविभागीय अधिकारी सुभाष तडवी, तहसीलदार दीपक गिरासे, शहादा मंडळ अधिकारी मुकेश चव्हाण, मोहीम कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग वट्टे, पालिका मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांच्या मार्गदर्शनाखाली कालवा निरीक्षक अरुण निझरे, कालवा निरीक्षक तुषार दलाल, पालिकेचे नगर अभियंता सूर्यवंशी, पाणीपुरवठा अभियंता प्रकाश जावरे, नगर रचनाकार अभियंता स्वप्नील वाडिले, अजिंक्य डोळवे, मिलिंद बच्छाव, सतीश पाटील, भावेश पाटील, गणेश बाशिंगे स्वच्छता विभागातील कर्मचारी अतिक्रमण मोहीम राबवित असताना दिसत होते.